श्री स्वामी समर्थ ओडक देवीच्या विविध स्तोत्राचे रात्रीसुक्त या स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमगुणांचा आळस नैराश्य दूर करते व दृष्ट शत्रूचा नाश होतो देव्या कवच सर्व देवकवचात श्रेष्ठ कवच आहे देवी उपासकांनी या कवचाचा पाठ केल्या असता त्यांना देवी कवच एक अभेद कवच प्राप्त होते त्यामुळे सर्व संकटाचे निराकरण होते तसेच जे देवी उपासक श्री सप्तसतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच अर्गला किलक स्तोत्राचा पाठ करणे फार महत्वाचे असते भगवती किलक स्तोत्र या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो आरोग्य सौभाग्य संपदा प्राप्त करून देणारे आहे कृष्णाष्टमी कृष्ण चतुर्थीला सकाळ संध्याकाळ वाचन करावे सिद्ध कुंजिका स्तोत्र आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे याचे रोज नऊ वेळा वाचन केल्यास एका सप्तशती पाठाचे फळ मिळते कणकधारा स्तोत्र हे आद्य शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सद्भाग्य प्राप्ती होते देवी अथर्वशीष या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते याच्याशिवाय सप्तसतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही मंगळवार शुक्रवार पौर्णिमा या दिवशी हे अवश्य म्हणावे या देव्य अथर्वशीचे पठन केले तर पूर्वीच्या बारा तासात जाणता अजाणता केलेल्या पापाचा नाश होतो रोज दहा वेळा हे म्हटले तर संकटापासून सुटका होते हे स्तोत्र जर एकशे आठ वेळा म्हटले तर त्याचे उत्तम फळ मिळते त्रिपूर सुंदरी स्तोत्र रोज संध्याकाळी देवापुढे तेल वात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता सुखाची व मनशांती प्राप्ती होते महालक्ष्मी कवच ह्या अष्टकाचे रोज पठन केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते तसेच जर हे अष्टक रोज दोन वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो त्रिकाळ पठन केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो श्री स्वामी समर्थ